डॉक्टर अतुल भोसलेंच्या प्रयत्नातून मलकापूरला वीस कोटी ऐंशी लाखाचा निधी मंजूर. पायाभूत सुविधांसह विविध एक्केचाळीस विकास कामे लागणार मार्गी, नागरिकांमध्ये समाधान. कराड तालुक्यातील एक महत्त्वाचे शहर म्हणून मलकापूरकडे बघितले जाते. या शहरातील नागरिकांना पायाभूत सुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य डॉक्टर अतुल भोसले प्रयत्नशील होते. त्यांनी शासन स्तरावर केलेल्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे महायुती सरकारने मलकापूरच्या विकासासाठी तब्बल वीस कोटी ऐंशी लक्ष रुपयांचा विकास निधी मंजूर केला आहे. या निधीच्या माध्यमातून मलकापूर शहरातील पायाभूत सुविधांसह अन्य विकास कामे मार्गी लागणार आहेत. त्यामुळे या निधीबद्दल नागरिकांमधून समाधान व्यक्त केले जात आहे. कराड शहरालगत झपाट्याने विस्तारणारे शहर म्हणून मलकापूरला ओळखले जाते. या शहरात मोठ्या प्रमाणावर लोकसंख्या वाढत असतानाही येथील बराचसा भाग अनेक सुविधांपासून वंचित राहिला होता. त्यामुळे मलकापूर शहराच्या विकासासाठी महायुती सरकारच्या माध्यमातून भरघोस निधी उपलब्ध व्हावा अशी मागणी येथील नागरिकांनी डॉक्टर अतुल भोसले यांच्याकडे केली होती. त्यानुसार डॉक्टर अतुल भोसले यांनी मलकापूरसाठी खास बाब म्हणून भरघोस निधी मंजूर करावा अशी मागणी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली होती. या कामाची दखल घेत नामदार फडणवीस यांच्या सूचनेनुसार नगरविकास खात्याने नगर परिषदांना वैशिष्ट्यपूर्ण कामासाठी विशेष अनुदान या योजनेअंतर्गत मलकापुरातील विविध एक्केचाळीस विकास कामांसाठी तब्बल वीस कोटी ऐंशी लक्ष रुपयांचा विकास निधी मंजूर केला आहे. मलकापूरसाठी डॉक्टर अतुल भोसले यांच्या विशेष प्रयत्नातून भरघोस निधी मंजूर केल्याबद्दल भाजप कार्यकर्त्यांनी मलकापुरात जल्लोष साजरा केला. ढेबेवाडी पाटा येथे कार्यकर्त्यांनी साखर पेढे वाटप करून डॉक्टर भोसले यांचे विशेष आभार मानले. डॉक्टर अतुल भोसले यांच्यामुळे मलकापूरला मिळालेल्या विकास निधीमुळे मलकापुरात विकासाचे नवे पर्व सुरू झाले आहे, अशी प्रतिक्रिया व्यक्त करत कार्यकर्ते व मलकापूरवासियांनी डॉक्टर अतुल भोसले यांचे आभार मानले.
मॅडम. ए बाबा, आता की जरा.
खरं तर आज खरं तर आज दोन हजार आठ पासून मलकापूरचा वि खुंटलेला विकासाला गतिमान नेतृत्व देण्याचं काम आदरणीय अतुलबाबा भोसले यांनी आज मलकापूरसाठी वीस कोटी त्र्याऐंशी लाख एवढा प्र प्रचंड निधी देऊन आज मलकापूरचा बॅकलॉग भरून काढण्याचं काम केलं. तसेच मलकापूरच्या विकासाची टिमकी वाजवणाऱ्या बोलघेवड्यांना ह्या विका दोन वीस कोटी त्र्याऐंशी लाखाच्या विकास निधीतून प्रचंड मोठ्या प्रमाणात चपराक मारण्याचं काम आदरणीय अतुल भोसले यांच्या माध्यमातून आज झाल्यामुळे आज मलकापूर येथे भारतीय जनता पार्टीने आज हा आनंद उत्सव साजरा केलेला आहे. आज मल आज मलकापूरमधील सर्व जनता प्रचंड खुश होऊन आदरणीय अतुलबाबांच्या पाठीशी ठामपणे उभे राहील अशी या ठिकाणी ग्वाही देतो.
पहिल्यांदा या ठिकाणी मी मलकापूर वासियांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आज या नवरात्रीच्या शुभमुहूर्तावर मलकापूर शहराची जी झपाट्यानं वाढ होत आहे, या मलकापूर शहरामध्ये हे पंचेचाळीस हजाराची नागरी वस्ती असताना हा जो विकास रखडलेला होता, आम्ही सर्व भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी माननीय डॉक्टर अतुल बाबा भोसले यांच्याकडे मागणी केली की जो मलकापूर शहराचा विकास जो रखडलेला आहे, त्या रखडलेल्या विकासासाठी आपण निधी उपलब्ध करून द्यावा. आणि आज अखेर डॉक्टर अतुल भोसले बाबा यांनी आदरणीय आमच्या भा भारतीय जनता पार्टीचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या यांच्याशी प्रयत्न व यांच्याशी संपर्क साधून या मलकापूरसाठी भरीव असा वीस कोटी ऐंशी लक्ष रुपये विविध कामासाठी या ठिकाणी त्यांनी उपलब्ध करून दिल्याबद्दल मी मलकापूर शहरवासियांच्या वतीनं पहिल्यांदा या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री.